एक बदमाश होता, तो व्यभिचार, निंदा आणि
असे वेगवेगळे पाप करायचा.
असे वेगवेगळे पाप करायचा. आणि एक दिवस ठरवलं त्यांना की आपण लय मोठी धनसंपत्ती घेऊ आणि एका बॅडगर्लकडे निघू.
हं.
मग त्यानं तसंच केलं, लय मोठी धनसंपत्ती घेतली आणि बॅडगर्लकडे निघाला.
हां. हां.
आणि मधात त्याले ठोकर लागून तो पडून बेहोश झाला. मग काही वेळानं तो शुद्धीवर आला
हं. हां.
आणि त्याले लगेच
वैराग्य.
वैराग्य झालं. आणि मग त्यांना समजलं की आपण हे खराब करत होतो, आपण खराब करत होतो, जगात कोणी कोणाचंच नाही, ह्या बॅडगर्लला उलट आपलं सोनं घेतात.
हं.
मग उठून जरा पुढे गेला तर मंदिर दिसलं. मग चपला काढला, घंटी वाजवली, पूजा केली आणि गंध लावलं.
हं.
हा गंध लावलं आणि मग घरी गेला. आणि मग काही वेळानं त्याचं जीवन संपून तो मेला.
बरोबर.
आणि मग अशा बाप्याले कोण घ्यायला येईन तुम्हाला तर माहीतच आहे, यमदूत आले घ्यायला.
हं. हं.
यमदूत नेलं आणि यमापुढे हजर केलं. यमानं म्हटलं की यमानं म्हटलं की तुनं लय पाप केलं, आता तुले लय नरक भोगा लागेल. तो पापी म्हणे की हा मला भोगणंच आहे, पण माया काही चांगलं असेल तर मला पहिले सुख द्या, भोग्याला द्या बा, आणि मग दे जा नरकच. मग मग यमदेवांनी चित्रगुप्तांना विचारलं. चित्रगुप्त म्हणत की यांनी एकदा महादेवाला चंदन लावलेलं आहे,
पुऱ्या जीवनात एकच पुण्य करायला.
पुऱ्या जीवनात फक्त एकच पुण्य करायला आहे, महादेवाले चंदन लावलेलं आहे, महादेवाले चंदन लावलं. मग यमदेव म्हणत की चित्रगुप्ता, आता याच्यावर याला पुण्य काय भेटायला पाहिजे? तीन घडी इंद्रासनावर बसायला पाहिजे. तीन घडी, एक घडी म्हणजे ट्वेंटी फोर मिनिट, मग तीन घडी म्हणजे twenty four three जा seventy two, seventy two minute हा इंद्रासनावर बसायला पाहिजे. मग यमदूतांना बोलावलं यमाने, माझा देवगुरु बृहस्पतींना भन यमाचा असा आदेश आहे की या पापीनं जीवनात फक्त एकचदा महादेवाला गंध लावलेला आहे, महादेवाला एकचदा गंध लावलेला आहे, म्हणून याचं फळ याला तीन घडी इंद्रासनावर बसवायचं आहे.
बरोबर.
मग असंच देवगुरु बृहस्पतींनी इंद्रा देवांना म्हटलं आणि इंद्रदेवांना म्हटलं की तुम्ही कुठंतरी जा. इंद्रदेव म्हणत की बरं, माझे भक्त माझी तपश्चर्या करत आहे त्यांना भेटून येतो.
हं.
मग इंद्रदेव गेले आणि तो बसला आणि त्याला वाटलं की फक्त आपण ना एकच तर महादेवाला गंध लावलं होतं तर आपल्याला डायरेक्ट इंद्रासनावर बसायला भेटलं. मग त्यानं ठरवलं की अमरावतीचा मालिक तर आता मीच आहे, म्हणून आपण लय मोठं दान करू आणि पुण्य प्राप्त करू. मग त्यानं लय मोठं दान केलं आणि ते पाच रत्न होते, त्यांचा प्रदेश सांगतो आणि त्यांची नावं सांगतो, ऋषीमुनींचा पण प्रदेश सांगतो आणि त्यांची नावं सांगतो.
हं. हं. हं.
ऐ उ काचिक, ऐ म्हणजे ऐरावत हत्ती, उ म्हणजे उच्चैश्रवा घोडा, ची ऐ उ का म्हणजे कामधेनू गाय, ची म्हणजे चिंतामणी दगड, क म्हणजे कल्पवृक्ष आणि गुरूंचा प्रदेश आणि गुरूंचे ऋषींचे नाव.
बरोबर. हं. का? ऋषींचा प्रदेश. हं. अवी.
अविवगाक, अ म्हणजे
अगस्ती.
अ म्हणजे अगस्त्य ऋषी,
हं.
अ म्हणजे अगस्त्य ऋषी, अ वि म्हणजे विश्वामित्र ऋषी, अ वि व गा म्हणजे व म्हणजे वशिष्ठ ऋषी, गा म्हणजे गालव ऋषी, अ वि व गा, क म्हणजे कौंडिन्य ऋषी.
व. हं.
असे असे हे पाच रत्न पाच ऋषींना दान दिले. आता तुम्हीच हिशोब लावा की कोणत्या कोणत्या ऋषीला रत्न दिला. मग तीन घडी झाले आणि मग इंद्रदेव आले आणि इंद्रदेवांनी पाहिलं की प्लास्टिकचे बाटला, त्यानं काय ठेवलं, कागदाच्या पत्रवाळ्या, प्लास्टिकचे बाटला.
यानं काय ठेवलं बुवा? हं.
मग देवगुरु बृहस्पतींना विचारलं, ते त्यांना विचारलं, ते म्हणत की ते म्हणत ते इंद्रदेव म्हणत की तुम्ही नाही आला रोखलं काऊन नाही, इतकं मोठं गेलं. मग देवगुरु बृहस्पती म्हणत की माझ्या शिष्याला मी कोण रोखू, उलट मी मंत्र म्हणू लागले. मग इंद्रदेव म्हणत की माया बी ऐका, माझ्यासोबत तुम्ही यमलोकात चला. मग इंद्रदेव आणि देवगुरु बृहस्पती यमलोकात गेले आणि यमदेवाला म्हटलं की हे काय केस पाठवलती होती, माया स्वर्गातलं सगळंच ऋषीमुनींना देऊन टाकलं, ते मेन पाच रत्न होते ते पण. मग यमदेवांनी म्हटलं की हा तवाचा मालिक होता, मग तू आता लय मोठं धनधान्य दे त्या पाच ऋषी मुनींना आणि ते तुझे रत्न घेऊन घे. मग इंद्रदेवांनी पण तसंच केलं, लय मोठं धनधान्य दिलं आणि ते पाच रत्न घेतले आणि तो पापी नरकात नाही गेला, उलट पुढच्या जन्मात त्या बळीराजा बळीराजाची
परिचय.
परिचय देतो. बळीराजा हा त्याचा परिचय देतो. भक्त प्रल्हाद भक्त प्रल्हाद भक्त प्रल्हादाचा पोरगा विरोचन, विरोचनाचा पोरगा हा बळीराजा.
पुन्हा.
मग
हम्म.
बळीराजा आ बघा यानं लय मोठं दान दिलं म्हणून हा या बदमाश होता मागच्या जन्मात.
बदमाश होता मागच्या जन्मात.
यानं लय मोठं धन दिलं ऋषीमुनींना म्हणून हा या जन्मात बळीराजा झाला.
बळी राजा. हां.
त्याला चांगला जन्म पाहिजेत म्हणून त्यांनी दान द्यावं,
चांगले चांगले कर्म करावे, कर्म कर्म करावे तर त्याला चांग
चांगले चांगले कर्म करा तर त्याला मोक्ष प्राप्त होते, नाहीतर चांगले चांगले जन्म प्राप्त होते.
जन्म मिळतो.